नमस्कार. गोष्टीरूप श्री अष्टविनायक दर्शन या डॉक्टर सी ग देसाई यांच्या पुस्तकातील परिशिष्ट दोन मधील चिंचवडचा श्रीगणपती मोरया आणि मोरया गोसावी यांचं संक्षिप्त चरित्र आज आपण वाचणार आहोत. पुण्याहून पुणे मुंबई रस्त्यावर सोळा किलोमीटर अंतरावर चिंचवड आहे. पुण्याच्या गजबजाटातून चिंचवडला पोहोचण्यास आम्हाला अर्धा तास लागला. बस स्टँडवर गाडी उभी करून मंदिराकडे आम्ही सर्व पायीच चालत गेलो. बस स्टँडपासून मंदिर जवळजवळ तीन ते चार किलोमीटर दूर आहे. सांप्रत मंदिराजवळ पवना नदीवर छोटा पूल झाला आहे. त्यावरून टाटा सुमो वगैरे गाड्या थेट मंदिरापर्यंत जाऊ शकतात. चिंचवडचा गणपती अष्टविनायकात मोडत नाही, परंतु श्रीमद मोरया गोसावी यांच्यामुळे या गणपतीला अष्टविनायकांइतकंच महत्त्व प्राप्त झालं आहे. श्री मंगलमूर्ती मंदिरात श्री मोरया गोसावींना मोरगावात जी गणेशमूर्ती स्नान करताना प्राप्त झाली होती तीच त्यांनी स्थापन केली आहे. मंदिराचे आवार बरेच मोठे आहे. त्यात मुख्य मंदिराशिवाय ट्रस्ट यांचे चिंचवड संस्थान यांचे कार्यालय, श्री मोरया गोसावींचे वंशज राहतात ती जागा व इतरही बरीच जागा आहे. मंदिराच्या गाभाऱ्याबाहेरील भिंतींवर श्री मोरया गोसावी यांचे आयुष्यात घडलेल्या पाच सहा प्रमुख प्रसंगांवर आधारलेली भिंतीचित्रे रंगवलेली आहेत. मंदिरात श्री मंगलमूर्तींचे दर्शन करून ट्रस्टच्या कचेरीमधून श्री मोरया गोसावी यांचे चरित्र असलेली पोथी विकत घेऊन आम्ही मंदिराबाहेर पडलो. त्यानंतर पवना नदीच्या काठावर असलेल्या त्यांच्या समाधीचे दर्शन करण्याकरता तिकडे गेलो. मंदिरापासून समाधीस्थान जवळजवळ एक पूर्णांक सहा किलोमीटर दूरवर आहे. समाधीस्थळाचे आवारही पवना नदीचे अगदी काठावर बरेच विस्तृत आहे. त्यात त्यांचे स्वतःचे समाधीशिवाय त्यांच्या सात वंशजांच्याही समाध्या आहेत. असं सांगतात की श्री गणपतीने मोरया गोसावींना सांगितले होते की मी तुझ्या वंशात सात पिढ्या जन्म घेईन. या सात जणांच्या त्या समाध्या आहेत. चिंचवडचे गाव व बाजार पाहत आम्ही समाध्यांचं दर्शन करून बस स्टँडवर परत आलो. श्री मोरया गोसावींचे वडील कर्नाटक देशातील शाली गावचे राहणारे. त्यांचे नाव वामन आणि आडनाव शालिग्राम होते. त्यांचा जन्म एका ब्राह्मण कुळात झाला. घरात अत्यंत दारिद्र्य असल्यामुळे ते भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत. पोटी पुत्र संतान नसल्यामुळे पती पत्नी दोघेही कष्टी होते. दारिद्र्याला कंटाळून दोघेही गाव सोडून बाहेर निघाले. हिंडता हिंडता ते मोरगावी आले. तेथे श्री मोरेश्वराचे दर्शन घेऊन तेथेच वास्तव्य करण्याचं त्यांनी ठरवलं. गणेश तीर्थात स्नान करून ती उभयता श्री मोरेश्वराची आराधना करू लागली. श्री गणेश कृपेने त्यांना पुत्र झाला. त्याचं नाव मोरया ठेवण्यात आलं. मोरया आठ वर्षांचा झाला तेव्हा त्याचे मौजी बंधन झाले. नंतर गुरुगृही विद्याभ्यास संपवून तो दशग्रंथी झाला.
तोही आपल्या आईबापाप्रमाणे मोरेश्वराची भक्ती करू लागला. मस्तकावर जटा, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आणि सर्वांगाला भस्म लावून तो बैराग्याप्रमाणे राहू लागला. म्हणून त्याला सर्व मोरया गोसावी म्हणू लागले. पुढे एका योग्याचे सांगण्यावरून ते चिंचवडास जाण्यास निघाले. वाटेमध्ये थेऊरास थांबून तेथील अरण्यात त्यांनी उग्र तपश्चर्या केली व तेथे श्री गजानन त्यांची भक्ती पाहून प्रसन्न झाले. थेऊराहून श्री गोसावी मोरगावी परतले. थोड्या दिवसानंतर त्यांचे आई व वडील दोघेही निवर्तले. पुढे काही दिवसांनी मोरया गोसावी गणेश तीर्थावर स्नानास गेले असता स्नान करीत असतानाच श्री गणपतीची मंगलमूर्ती त्यांच्या हातात प्रकट झाली. ती घेऊन प्रथम ते मोरेश्वराचे देवळात गेले आणि तेथे त्याची प्रार्थना करून ते ती मूर्ती आपल्या घरी घेऊन आले. अत्यंत भक्तिभावाने ते त्या मूर्तीची सेवा करीत असताना एक दिवस त्यांना दृष्टांत झाला. त्यात श्री मोरेश्वराने त्यास सांगितलं की त्या मूर्तिरूपाने मी तुझ्या हातात प्रकटलो आहे, तरी त्या मूर्तीला घेऊन चिंचवडास जा आणि विवाह करून तेथेच राहा. मी नेहमी तुझ्याजवळच राहीन. देवाची ही आज्ञा शिरोवंद्य मानून मोरया गोसावी चिंचवडास पवनाकाठी मूर्ती घेऊन गेले. प्रथम ते एकांतात राहून श्री मंगलमूर्तीची सेवा करू लागले. त्यांची कीर्ती गावात पसरली. गावातील लोकांनी त्यांना विनवून गावात आणलं आणि गावात चांगलीशी जागा पाहून त्यांनी त्यांच्यासाठी आश्रम बांधून दिला. तेथे मंगलमूर्तीची स्थापना करून मोरया गोसावी तेथे राहू लागले. काही दिवसांनी गोविंद नावाच्या एका गरीब ब्राह्मणाच्या मुलीबरोबर मोरया गोसावी यांचा विवाह झाला. विवाहानंतर ते श्री गणपतीची आराधना करून गृहस्थाश्रमाचे पालन करू लागले. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीस ते मोरगावची वारी करू लागले. त्यांची पत्नी उमाबाई पतिव्रता धर्माने मोरया गोसावींची सेवा करू लागली. पुढे उमाबाई गर्भवती झाली आणि नऊ मास पूर्ण होताच ती बाळंतीण होऊन तिला मुलगा झाला. त्याचं नाव चिंतामणी ठेवले. तो सात वर्षांचा झाल्यावर त्याचा व्रतबंध झाला आणि विद्याभ्यासासाठी त्याला गुरुगृही पाठवले. तो वेदशास्त्र संपन्न झाल्यावर त्याचा दोन स्त्रियांबरोबर विवाह झाला. इकडे श्री मोरया गोसावी यांची मोरगावची शुद्ध चतुर्थीची वारी यथाविधी पार पडत होती. वारीमध्ये त्यांचेकडून अनेक चमत्कार घडले, त्यामुळे लोकात त्यांची कीर्ती पसरली. त्यांचे वारीमध्ये अनेक अडथळे येऊ लागले. तेव्हा श्री मोरेश्वराने एकदा त्यांना पोटाशी धरून सांगितले की तुझे आता वय झाले आहे, तेव्हा तुझी वारी मला पावली, त्यानंतर येथे येण्याचं कारण नाही. तुझ्या माझ्यात आता भेद नाही. तुमच्या घरातच पुत्ररूपाने माझा निरंतर वास आहे, तेव्हा आता चिंचवडास परत जा. एवढे सांगून मोरेश्वर अदृश्य झाले.
पुढे काही दिवसांनी उमाबाई निवर्तल्या. बरेच थकल्यावर मोरया गोसाव्यांनी आपल्या मुलास चिंतामणीस बोलावून पवना नदीच्या काठावर एक गुंफा तयार करण्यास सांगितलं. मार्गशीर्ष वद्य षष्ठीस सकाळी स्नानसंध्या करून श्री मंगलमूर्तीचे पूजन, आरती, प्रदक्षिणा व नमस्कार करून ते गुंफेपाशी आले. ध्यान करून ते गुंफेत शिरले आणि त्यांनी जिवंत समाधी घेतली. गुंफेच्या दारावर शिळा घालून तिजवर त्यांचे चिरंजीवांनी सिद्धिबुद्धीसहित श्री गणपतीची स्थापना केली. तीच मूर्ती समाधीस्थळावर आजही दृष्टीस पडते. श्री मोरया गोसावींचे वंशजांकडे आता जहागिरी असून त्यांचे मार्फतच या सर्व चिंचवड संस्थांची सिद्धटेक व मोरगावच्या गणपती संस्थांची देखरेख आजपर्यंत चालू राहिली आहे.